संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त मांडवा नगरी गेली आनंदात न्हाऊन. रिसोड येथूनच जवळ असलेल्या विदर्भ मराठवाडा सीमेजवळील निसर्गाच्या कुशीत मांडवा हे गाव वसलेले आहे. या गावात प्रामुख्याने बंजारा समाज मोठ्या प्रमाणात आहे. तेथे बंजारा समाजासोबत इतर जातीचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. बंजारा समाजाचे श्रद्धास्थान संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज सकाळपासूनच जयंतीची जय्यत तयारी सुरू झाली. सकाळी 7 ते 8 वाजल्यापासून सर्व गावांमध्ये मिरवणूक निघणार. यामुळे गावातील प्रत्येक समाजातील घरांपुढे रांगोळी काढून मिरवणुकीचे प्रत्येकाने स्वागत केले. मिरवणुकीमध्ये सर्व गावातील लहान थोर हजर होते. मिरवणुकीमध्ये बंजारा बोली भाषेतील गीत, भारुड गाऊन संत सेवालाल महाराजांच्या पुरोगामी विचारावर आधारित बंजारा भजनाचा व गीतांचा कार्यक्रम मिरवणुकीमध्ये पाहायला मिळाला. संत सेवालाल महाराज यांच्या 286व्या जन्म सोहळ्यानिमित्त भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम करण्यात आला. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त सर्व मांडवा नगरी आनंदात न्हाऊन गेली. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील, INDIAN NEWS 24साठी पाहत रहा पुढे INDIAN NEWS 24.